दे बाई, दे मला दे. ए बाई ये. पडली पडली पडली. ये इकडे चाल.
कापड कायली कापड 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 कापड. मम्मी ना कुठं?
तिकडे ठेव, मशीनवर ठेव.
मशीनवर का मग?
दे ए बाई, दे मला, दे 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 दे. Thank you. बस इथं घर बनवून.
मम्मीला पकडते ना.
दे तिला, दे तिला, तोडायला आवडतं, दे तिला तोडायला. खेळणे तोडते बाई तू दादाचे. बघ कशी भांडते बघ ती तुला.
भांडती भांडीची दादाला भांडीची.
बरं दे तिला, बघू आपण काय करते. हा दे सगळं तिला.
थांब एक.
अन्वी.
सगळं बंद.
तोडती तू दादाचे खेळणे तोडती. किती आनंद होतो पाय तिला. दादाचे खेळणे तोडायचे असले का? दे ना, दे ना तिला.
अगं थांब ना, मग थांब. हा I, I, पाय, एक. मम्मी मला माहित नव्हतं हिच्याकडे. मम्मी तिकडे चालली.
अन्वी, ए अन्वी, पिलू तुझं तोडती ना रे?
हा.
तिला लय आनंद होत आहे ना तोडल्यावर.
हा, लय आनंद होत.
काय करताय रे तुम्ही दोघं? काय करतोय पिलू?
हिला बघू हा तोडती का नाही इतकं मोठं.
हम्म?
हिच्याकडे जवळ, हिच्या जवळ ठेव ना.
लगेच तोडते तिला घावे. बाई, ए बाई, बाई, पाय पाय लगेच घेते पाय तोडायला. तोडते दादाचं.
मम्मी मी पण तोडत आहे.
कशी खेळता दोघं भाऊ बहीण. ए अन्वी बाई, तोड. हा तडलं तडलं तडलं. किती आनंद होतो तोडल्यावर.
चल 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 येतो.
आता बघ कशा हसते हा तोडल्यावर. आता पाय, थांब, तिला तिला तोडू दे ना.
आता बघ, आता छत बनली. तोडे. दे. मम्मी हाताला काय तो लाल लाल आहे.
कलर लागला असा.
हा कलर असतो. तोडा तोडा तोडा, अरे तोड या तोडले. मम्मीने तोडलं. आय, मम्मीने तोडलं.
अन्वी, ए बाई, काय तोडती? दादाचे खेळणे तोडती.
मम्मी
बाय बाय कर. ए बाई, बाय बाय करून दाखव.
मला दे ना, दे ना.
बाई.
मम्मी आणि तू घर बनव ग मला. आणि दीदीला घर बनव ना.
तू बनवून दाखव बरं.
मला ते बनवते येत नाही.
येतं येतं, दाखव बनवून.
नाही ना.
दाखव.
बघ.
बाई, घे.